इकडे ना गार्डन वगैरे लहान मुलांसाठी, पण आता रात्र आहे ना, खूप मोठा वाघ.
एकदम छान दिसताय पप्पा आज. आवडला का पप्पा तुम्हाला ड्रेस?
हा.
मस्त दिसतोय.
भारी वाटतंय ना आता?
हां.
ती काही प्रॉपर्टी कमी होणार नाही, लक्ष काही देऊ नका माझ्याकडे.
चला आता आवडलं का तुमचं?
चला नाही का?
हा.
दोघं पण छान दिसताय. पूजाने पण न्यू ड्रेस घातलेला आहे, ऋतूने घेतलेला ना?
हो, ऋतुवाहिनीने घेतला होता.
आणि पूजाच्या पप्पाने पण न्यू ड्रेस घातलाय, पूजाने घेतलेला.
तुझी साडी पण दाखव ना. मी घेतलेली.
दाखवेल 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 दाखवेल. चला आवरा. आणि तू असा का बरं बसलाय?
त्याला कोणीच काहीच नाही घेतलं.
<laughs> तुझा पण बर्थडे येईल, थांब मग घेऊ मग.
नाही, मला काही लागत पण नाही.
आवर चल, 10 वाजले, चला.
काही लागत पण नाही. चला नाही.
आणि माझा साधा सिंपल लुक आहे, मी काही जास्त रेडी नाही झाली, थोडीच रेडी झाली आहे. <laughs> सिंपलच साडी घेतली आहे. तर ही पण मला पूजानेच घेतली आहे. मीच तिला बोलली की मला अशी सिंपल सुळसुळीत साडी घे, तर ही तिने घेतली. अशी मस्त दिसते.
कशी वाटली तुम्हाला साडी कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आता 10 वाजले, आम्ही निघतोय आता हॉटेलला. तिथेच जेवण वगैरे करू. आणि पूजा, राहुल, पूजाचे पप्पा, मी, आम्ही चौघच आहे आणि जावई येणार आहे आमचे. <laughs> चला. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला 10 जूनचा. आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती ना, तर त्या दिवशी रात्री आम्ही हॉटेलला आलो. जावई पूजा केक घेऊन आले होते आणि हे हॉटेल सिन्नरमध्येच आहे. पूजा आणि जावई पण आले, मिस्टर राहुल सर्वजण आले. आता आहे ना आतमध्ये इकडे टेबल आहे, तर तिकडे जायचंय, ऑर्डर द्यायची आहे. <laughs> चला. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस, त्यामुळे पूजाने आम्हाला दोघांनाही नवीन कपडे घेतले. तिला सुट्टी नसल्यामुळे तिने पैसे पे केले होते आम्हाला, त्यामुळे आम्ही आमच्या चॉईसनेच कपडे घेतले होते. खूप छान केलं ना आता,
वाढवलंय त्यांनी.
वाढवलंय पहिलं. ए मी म्हटलं असलीच वाघ आहे का काय, <laughs> तो बघ लांबून वाघ. <laughs> हा बसते ना, बसते ना. हॉटेलला आलोय आम्ही सरस्वतीला. पहिले पण इथे एकदा आलो होतो, पण तेव्हा आहे ना हे थोडंसं वेगळं होतं. आता खूप छान बनवलंय त्यांनी. आणि इकडे ना गार्डन वगैरे लहान मुलांसाठी, पण आता रात्र आहे ना, खूप मोठा वाघ अंधारामध्ये मला असं वाटलं असतेच का काय. तर पोस्टर वगैरे खूप छान लावलेले आहे, इकडे पण मस्त लावलेले आहे.
आज आमच्या लग्नाला 26 वर्ष पूर्ण झाली आणि मला आजही तो दिवस आठवतो ज्या दिवशी लग्न होतं ना, पावसाचं वातावरण होतं, कारण पावसाळा ऋतू चालू झालेला होता. हळदीच्या दिवशी पण पाऊस झाला होता आणि माझ्या हळदीच्या दिवशी ना वटपौर्णिमा आलेली होती, तर त्या दिवशी मी उपवास पण केलेला होता वटपौर्णिमेचा. आणि त्यावेळेस लॉन्स नव्हते, तर असं ओपनच लग्न व्हायची, कारण मंडप वगैरे टाकावा लागायचा. आणि विठ्ठल मंदिर आहे आमच्या सिन्नरमध्ये, तर त्या विठ्ठल मंदिरासमोरच माझं लग्न झालं आहे. अगदी छोटासा मंडप आणि खूप जागा पण कमी होती तिथे. हॉटेलमध्ये आल्यानंतर सर्वात आधी आम्ही केक कट केला. लग्नाचा वाढदिवस आमचा साध्या सिंपल पद्धतीमध्येच साजरा झाला. खरं तर घरीच मी करत असते स्वयंपाक वगैरे, पण आज मी जरा थकली होती, कारण दिवसभर आहे ना खूप काम होतं. मसाला तयार केला, लोणचंही तयार करायचं होतं. त्या सर्वच कामांमुळे ना मला जरा कंटाळा आला होता. त्यामुळे मग मी म्हटलं चला हॉटेलमध्येच आपण जाऊन जेवण करू आणि मुलांना पण कधीतरी असं बाहेर नेलं तर छान वाटतं. त्यामुळे मग आम्ही आलो इथे आणि हे हॉटेल जवळच होतं, जास्त काही लांब नव्हतं, त्यामुळे मग ह्याच हॉटेलला आलो. आता भाज्या ऑर्डर केलेल्या होत्या, तर पूजानेच केल्या ऑर्डर. व्हेज पटियाला, शेवभाजी मिस्टरांना आवडते आणि त्याचबरोबर इथे पनीर अंगारा जो मला खूप आवडतो. तर ह्या हॉटेलमध्ये मला स्पेशली पनीर अंगारा ही खूप आवडते, खूप छान होती. हे बघा मस्त त्यातून असा जाळ धूर निघत असतो ना. तर त्यानंतर मग आम्ही सर्वांनी छान मस्त जेवणं वगैरे केली. आणि आता तुम्ही म्हणाल की कालपासून तर पूजाने डायटिंग चालू केलेली आहे आणि आज लगेच हॉटेलला जेवते, पण तिच्यासाठी ना स्पेशली मस्त दाल खिचडा मागवला आहे.
रोटी आणली का नाही ना?
या सगळ्यांनी माझ्यासोबत दाल खिचडा खायला. लाईट लाईट
पनीरची भाजी पण खाणार आहे पूजा.
हा, थोडीशी टेस्ट करणार आहे मी.
मग खाणार आहे, रोज रोज थोडी ना हॉटेलला येते, म्हण ना म्हण ना.
घरीच हॉटेल आहे ना.
आपल्याला हॉटेल यायची गरज आहे का? आपलं घरीच हॉटेल आहे.
हम्म.
कसा आहे?
छान आहे. शेवभाजी सांगा तिखट.
खूप छान मस्त जेवण आहे, भाज्या पण छान आहे. आणि आपल्या पूजाला आहे ना दाल खिचडा आवडतो, दाल खिचडा मागवला आहे तिच्यासाठी. सध्या पूजा मॅडम डायटिंगवर आहे म्हणून. आणि काय नाही, लाईट लाईट थोडी भाजी पण खाते. <laughs> रोटी आणि भाजी. आलो आता आम्ही घरी, पण इथेच ओट्यावरती उभी आहे मी, कारण घराला कुलूप आहे आणि कुलपाची चावी मिस्टरांकडे आहे. पूजा आणि मिस्टर दोघे पण आहे ना पायी पायी येत आहे. तर पूजाला चालायचं होतं ना जेवल्यानंतर, ती बोलली की मी चालत चालत येते, म्हणून मग ते थांबले मागे, राहुल आणि मी पुढे आलो आम्ही दोघे. पण ते येईपर्यंत आता इथेच ओट्यावरती उभं राहावं लागेल. 11 11:30 वाजले असतील.
पाय दुखतंय माझे. सकाळी जिम केली तर पोटरांमध्ये गोळे आल्यासारखं खूप दुखतंय.
अगं मग पहिल्या दुसऱ्या दिवशी असंच होणार आहे पूजा, तुझे पाय हात पाय सर्व काही दुखतील 2-3 दिवस. गुड मॉर्निंग सर्वांना. रात्री हॉटेलमधून आल्यानंतर लगेच झोपून घेतलं, खूप थकलेली होती त्यामुळे झोप पण पटकन लागली मला. आणि सकाळी उठल्यानंतर आता फ्रेशमध्ये मस्त पूजाला टिफिन बनवते. मेथीची भाजी होती तर ती निवडून ठेवलेली होती, स्वच्छ पाण्यात धुवून ठेवली आणि तेलामध्ये जिरं, हिरवी मिरची, लसूण बारीक कापून टाकला आहे, पाव चमचा हिंग. मेथीची भाजीची रेसिपी काही सांगायला नाही पाहिजे कारण ती प्रत्येकालाच माहिती आहे, तरी पण तुम्हाला दाखवते कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत आहे की ताई तुम्ही ज्या पण भाज्या करशाल पूजासाठी तर आम्हाला पण शेअर करा, म्हणजे आम्ही पण करू, आम्हालाही फायदा होईल म्हणून मग दाखवते. मेथीची भाजी निवडताना फक्त पानं पानं अजिबात घ्यायची नाही, थोड्याशा भाजीच्या ज्या काड्या असतात ना त्या घ्यायच्या, कारण त्यामध्ये पण जीवनसत्व असतं. तर मी यामध्ये काड्या काड्या थोड्या जास्त घेतल्या कारण भाजी खूप कोवळी होती. नंतर मीठ टाकायचं आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते. तर नुसती बिना शेंगदाण्याची पण भाजी खूप छान लागते, पण मी म्हटलं चला भाजी थोडीच होती म्हणून थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि ही भाजी आता पूजाच्या टिफिनसाठीच बनवते. एक 5 मिनटं मंद आचेवरती भाजी शिजू देणार आहे. आणि दुसऱ्या साईडला मी आता इथे मुगाची डाळीची फोडणीची तयारी करते. तर मुगाची डाळ पण करायची आहे. तर कढीपत्ता, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आज मी मुगाची डाळ थोड्या वेगळ्या पद्धतीमध्ये करते. इथे मी कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो टाकायचा आहे. एक टोमॅटो मी इथे कट करून घेतला आहे, थोड्याशा फोडी मोठ्याच ठेवल्या आहे कारण डाळ कुकरमध्ये करते त्यामुळे. आणि हे सर्व काही तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं तुपामध्ये. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं किसलेलं खोबरं पण टाकते. एकदम झटपट होणारी ही मुगाची डाळ खूप टेस्टी झाली होती. पूजाला जेव्हा टिफिनला दिली ना तिला खूप आवडली, तिने फक्त नुसती पिली होती मुगाची डाळ, मुगाचं वरण. तर यामध्ये आता मी पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद पण टाकली आणि मुगाची डाळ मी ना स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली.
ही डाळ धुतल्यानंतर डायरेक्ट आता कुकरमध्ये टाकायची आहे. आधी मी मुगाची डाळ पातेल्यामध्ये पाण्यामध्ये शिजवून घ्यायची, त्यानंतर फोडणी द्यायची. पण आज जरा झटपट होईल म्हणून अशा प्रकारे तुम्हाला करून दाखवते. आता हे सर्व छान परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. तर खूप जास्त पाणी नाही टाकायचं, तर मी जसं लागेल तसं पाणी टाकलं आहे. डाळीवरती अर्धा इंच पाणी राहील अशा प्रकारे पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरला आता झाकण लावून याच्यात फक्त 1 किंवा 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण मुगाची डाळ आहे ना पटकन शिजते, तिला खूप जास्त वेळ लागत नाही. तोपर्यंत आता इकडे मी चपात्याही करून घेणार आहे. कणिक भिजवली होती मी, मेथीची भाजी पण झालेली होती. आणि तुम्ही म्हणाल की ताई पूजाच्या टिफिनला 2-2 भाज्या, तर सुक्या भाज्या खायचा पूजाला खूप कंटाळा आला होता, कारण मी तिला पातळ भाजी टिफिनला देत नव्हती. टिफिनमध्ये तिला पातळ भाजी देताच येत नव्हती मला, म्हणून मी तिला या प्रकारचा टिफिन घेतला आहे की त्यामध्ये पातळ भाजी पण तिला मला देता येईल, म्हणून आज मग मी तिला मुगाची डाळ पण केली आणि भाजी पण केली मेथीची त्याच्यासोबत खाण्यासाठी. तर आता मी चपात्या बनवते. आणि आता बऱ्याच ताई मला विचारतील की ताई साडी कितीला घेतली, तर ही साडी फक्त 600 रुपयाची साडी आहे. पूजाने मला पैसे पे केले होते, पण मी माझ्या चॉईसनेच घेतली, कारण मला खूप जास्त हेवी आणि जड साडी नको होती. डेली यूजसाठी वापरता येईल अशी पातळ सुळसुळीत पाहिजे होती, त्यामुळे ही घेतली मी. आणि हिचा रंगही मला आवडला ग्रीन. त्यावरचं ब्लाऊज काही शिवलेलं नाही आहे, ते टेलरकडेच आहे, पण यावरती मी जे मॅच होईल ना ते माझं जुनंच ब्लाऊज घातलं आहे. मला अशा लाईट वेट हलक्या फुलक्या साड्या ना रोजच्या डेली यूजसाठी आवडतात, म्हणून मग मी अशीच घेतली. तर पूजा मला भारी साडी पण घेत होती चांगल्यातली, पण मी नको बोली तिला. तर चला आता मी ना इथे चपात्या करते लोखंडी तव्यावर. तर माझा हा लोखंडी तवा आहे ना खरंच खूप भारी निघाला आहे, अजिबातही यावरती चपाती जळत नाही किंवा कच्ची राहत नाही आणि खूप छान मस्त अशा फुगतात पण, कुकरच्या शिट्ट्याही होतात ते. आता ही बघा डाळ पण झाली मस्त, फक्त 1-2 शिट्टी केली मी आणि मुगाची डाळ मस्त शिजली आहे. तर यामध्ये थोडंसं आता पाणी टाकावं लागेल, कारण आधी पाणी कमी टाकलेलं आहे ना.
आले मी. दमले.
आली?
इतकं गरम झालंय. हे बघ, घाम बघ.
बापरे, टी शर्ट पूर्ण ओला झालाय. आणि स्वेटर घालून व्यायाम केला?
हा.
अगं स्वेटर काढून करायचा.
हा, पण स्वेटर घातलं का अजून घाम येतो. हे बघ.
बापरे, जायचंय पटकन बाथरूम मध्ये जाय, आंघोळ करायला जाय. बघितलं ना, पूजा जिमवरून आली आहे, सकाळी गेली होती 6:30 वाजता, आता आली. कालपासून आहे ना पूजाने जिम जॉईन केली, तर सकाळी 6:30ला उठते ती, नाही 6:30ला नाही 6लाच उठते. त्यानंतर मग पायी पायीच जाते, इथेच थोडंसं लांबच आहे, 15-20 मिनटं लागत असतील तिला जायला. तीच सांगेल किती मिनटं लागतात, मला पण माहीत नाही. आणि आता आली आहे. चला, सर्व काही टिफिन झालाय, स्वयंपाक झालाय, मस्त मुगाची डाळ पण छान मस्त झाली. थोडंसं गरम पाणी टाकलं मी त्यामध्ये, थोडीशी घट्ट होती ना डाळ.
आता ही थोडीशी भांडी आवरते. आणि आम्हाला पाणी पण आलंय, 4 दिवस झाले आम्हाला पाणीच आलं नव्हतं, पाईपलाईन फुटली होती ना, त्यामुळे मग आज आलंय पाणी, कारण रात्री सर्व पाणी संपलेलं होतं. तर मिस्टर बाहेरची सिंटेक्सची टाकी धुताय. धुतली का हो टाकी? झाली का? वरचे नाही भरले का?
काल मी मार्केटमधून सलाडसाठी काकडी आणि गाजर पण घेऊन आले. तर काकडी मला 40 रुपये किलो पडले आणि गाजर पण 40 रुपये किलो. पूजाला टिफिनमध्ये सलाड पण द्यायचं होतं, तर एक काकडी आणि एक गाजर मी अशी साळून घेतली आणि त्याच्या चकत्या करून घेतल्या. असं नाही की वजन कमी करायचं आहे म्हणूनच सलाड खा, तर आपण रोज जेवणासोबत आहे ना हे पदार्थ खाल्ले पाहिजे. बीट, काकडी, गाजर, टोमॅटोही कट करून घेतला आणि पूजाला आता टिफिनमध्ये थोडं थोडंच देणार आहे, सर्व काही देणार नाही, कारण हेच खाल्लं तर तिचं पोट भरून जाईल सलाडनेच.
घे ना, तूप आणलंय ना?
हा चम्मच माझ्या टिफिनचा आहे.
नाही ग, मोठा येतो.
याचा शेप वेगळा आहे ना. टिफिन मध्ये कोणता भेटलाय मला बघू दे ना.
अगं तो खूप छोटा आहे. हाय टिफिनचा.
किती छान आहे, मला देत जाईल टिफिन मध्येच. काही भाजी वगैरे घ्यायची असली तर. ठेवू का?
घे टाका.
तू पॅक पण केला? अरे वा, चालेल.
हां,
डाळ भात किती दिला आज?
भात नाही, फक्त मुगाची डाळ
ओके, चुरून खाईल मग.
आणि तुझ्या आवडीची भाजी. तू <laughs> पूर्ण डबा आता खोलते का?
कोणती भाजी?
पाहिली का पूजा? मी सरप्राईज म्हणून सर्व काही भरलं होतं, पण काय आता.
तू बोलली ना आवडीची भाजी, मग आता मला कंट्रोल नाही होते बघून. मेथी, हो हो, मेथी आणली माझ्यासाठी.
अगं त्या दिवशी आणली होती ना, पराठे केले, थेपले केले ना, आणि बाकीची होती अर्धी.
मेथी खूप महाग आहे ना. हां हां हां, ओके.
ते मुसले घे खाऊन, गार होईल.
यात तूप टाकलंय?
नाही टाकलं, टाकून घे, चमचा आहे त्यात.
यात गावठी तूप मला खूप आवडतं.
मग मी काल घेऊन आले ना बाई, संपलेलं होतं तूप.
कपडे धुतले?
तुला म्हटले होते ना नको धुवू, मी धुते.
म्हणलं जाऊ दे, थोडेसेच होते.
काय गो,
टाकली का?
हे ड्रायफ्रूट राहिले ना, खजूर टाक, गोड लागल. खजूर खाय, हं म्हणजे तुला गोड लागल, साखर टाकायची गरज नाही राहणार.
अजून मम्मी, तुला ते बीटाचं सॅलड माहिती आहे का? बीटरूट असतं ना, ते किसायचं, त्याच्यामध्ये दही वगैरे टाकायचं, वरतून मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. त्याने रक्त पण वाढतं आणि फेसवर ग्लो पण येतो. डायटिंगसाठी खूप हेल्दी आहे. तू आणलं नाही बीट?
बीट भेटलंच नाही, पूर्ण मार्केटमध्ये बीट शोधत होते मी, भेटलंच नाही मला. बघ.
बघ आता नेक्स्ट टाइम जाशील ना, भेटलं तर घेऊन. पप्पा म्हणता गाडी चालव.
गाडी चालव, घ्यायची स्कूटी लवकर.
स्कूटी घेऊ म्हटलं, दसऱ्याच्या मुहूर्तावर स्कूटी घेऊ, मग तेव्हा चालवाल का हो?
बसच परवडल तुला, स्कूटीला खूप पेट्रोल लागल.
नाही नाही, जायला नाही, तुला तुझ्यासाठी.
मला पण नको.
बाय बाय सगळ्यांना आणि सगळ्यांना शुभ सकाळ. भेटू लवकरच.
टाइम झालाय आज पण.
आज लेट झालंय म्हणून पप्पांना बोलले मला सोडवून द्या. माझं स्वेटर नाही दिलं. बरं राहतं, गरम गरम वाटतं स्वेटर घातल्यावर.
पूजा गेली आता हॉस्पिटलला, घरात थोडीफार काम आहे आता ते आवरून घेते आणि आजच्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.